नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण इयत्ता दहावी प्रकरण पहिले समरुपता यामधील सराव संच एक पॉईंट दोन मधील एक ते पाच ही उदाहरणं बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. एक पॉईंट तीन सराव संच पहिलं गणित. आकृतीमध्ये कोन ए बी सी बरोबर पंच्याहत्तर, कोन ई डी सी बरोबर पंच्याहत्तर, तर कोणते दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार समरूप आहेत? त्यांची समरूपता योग योग्य एकास एक संगतीत लिहा. आता हे बघा, या ठिकाणी त्यांनी एक आपल्याला त्रिकोण दिलेला आहे, त्रिकोण ए बी सी, आणि त्याच त्रिकोणात एक छोटा त्रिकोण दिलेला आहे, त्रिकोण ई डी सी. आणि त्या दोन्ही त्रिकोणांची त्या दोन्ही कोनांची म्हणजे कोन ए बी सीची आणि कोन ई डी सीची मापं त्यांनी आपल्याला दिलेली आहेत, ती आहेत प्रत्येकी पंच्याहत्तर अंश. तर चला तर मग बघूयात आता ह्या माहितीनुसार आपण गणित कसं सोडवायचं ते. त्रिकोण ए बी सी व त्रिकोण ई डी सीमध्ये इथे तुम्हाला दिसतोय त्रिकोण ए बी सी व त्रिकोण ई डी सी, यामध्ये कोन ए बी सी एकरूप कोन ई डी सी. आता त्यांनी असं का म्हटले तर प्र त्याचं कारण आहे प्रत्येकी पंच्याहत्तर अंश. कोन सी एकरूप कोन सी असं त्यांनी का म्हटलं आहे तर तो आहे दोन्ही त्रिकोणातला सामायिक कोन, म्हणून त्रिकोण ए बी सी समरूप त्रिकोण ई डी सी, आणि त्याचं कारण आहे समरूपतेची कोको कसोटी. समरूपतेची कोको कसोटी तुम्हाला माहीत आहे काय आहे ती. तर अशा प्रकारे आपलं या पहिल्या प्रश्नाचं उत्तर झालेलं आहे. प्रश्न क्रमांक दोन, आकृतीमधील त्रिकोण समरूप आहेत का, असतील तर कोणत्या कसोटीनुसार? आता हे बघा, इथे त्यांनी आपल्याला दोन त्रिकोणांच्या आकृती दिलेल्या आहेत, त्रिकोण पी क्यू आर व त्रिकोण एल एम एन. यामध्ये त्यांनी आपल्याला दोन्ही त्रिकोणांच्या तिन्ही बाजूंची लांबी दिलेली आहे आणि या माहितीच्या आधारे आता आपल्याला हे सिद्ध करायचे की हे दोन्ही त्रिकोण समरूप आहेत का आणि त्यासाठी कोणती कसोटी आहे. तर त्रिकोण पी क्यू आर व त्रिकोण एल एम एनमध्ये बाजू पी क्यू छेद बाजू एल एम बरोबर सहा छेद तीन बरोबर दोन छेद एक, म्हणजे विधान क्रमांक हे एक. त्यानंतर क्यू आर बाजू क्यू आर छेद बाजू एम एन बरोबर आठ छेद चार बरोबर दोन छेद एक, हे आहे विधान क्रमांक दोन. आणि बाजू पी आर छेद बाजू एल एन बरोबर दहा छेद पाच बरोबर दोन छेद एक, हे आहे विधान क्रमांक तीन. म्हणून पी क्यू छेद एल एम बरोबर क्यू आर छेद एम एन बरोबर पी आर छेद एल एन याचं कारण आहे विधान एक, दोन आणि तीनवरून. म्हणून त्रिकोण पी क्यू आर एकरूप त्रिकोण एल एम एन, याचं कारण आहे समरूपतेची बाबाबा कसोटी. आपण हा तिसरा प्रश्न बघूयात. आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे आठ मीटर व चार मीटर उंचीचे दोन खांब सपाट जमिनीवर उभे आहेत. सूर्यप्रकाशाने लहान खांबाची सावली सहा मीटर पडते, तर त्याच वेळी मोठ्या खांबाची सावली ही सहा ही किती लांबीची असेल? म्हणजे आता त्यांनी बघा इथे दोन त्रिकोण आपल्याला दिलेले आहेत. त्यातला त्रिकोण ए सी बी हा जो आहे तो मोठा त्रिकोण आहे आणि पी आर क्यू जो आहे हा लहान त्रिकोण आहे. आता ह्या दोन त्रिकोणांमध्ये त्यांनी काय सांगितले की मोठ्या त्रिकोणामध्ये खांबाची उंची किती आहे, ए सी ही दिलेली आहे, हा खांब आहे, ह्या खांबाची उंची त्यांनी आठ मीटर दिली आहे आणि लहान त्रिकोणामध्ये लहान खांबाची उंची त्यांनी पी आर ही चार दिलेली आहे. तर यामध्ये आता त्यांनी असं विचारलं आहे की जमिनीपासून हे दोन्ही खांब काय आहेत, सपाट जमिनीवर उभे आहेत आणि या सपाट जमिनीवर त्यांच्या लहान खांबाची सावली किती पडते, तर सहा मीटर पडते. आणि त्याचवेळी त्यांनी असं विचारले की मग या मोठ्या खांबाची सावली किती मीटर पडेल. आता हे हे ह्या आकृतीच्या या माहितीवरून आता आपल्याला उत्तर लिहायचं आहे, तर ते कसं लिहायचं ते बघूयात. आता आकृतीवरून लहान खांब पी आर बरोबर चार मीटर जो आपल्याला इथे दिलेला आहे पी आर चार असून त्याची सावली क्यू आर सहा मीटर पडते. म्हणजे त्याची सावली जी आहे ही क्यू आर ती किती पडते, तर सहा मीटर, कारण ह्या पी पासून क्यू क्यूपर्यंत ही सावली पडते आणि ती जमिनीपास आणि ह्या खांबाच्या खालच्या टोकापासून ते क्यूचं अंतर किती आहे, तर ते आहे सहा मीटर. तर आणि तसेच कोन पी आर क्यू हा नव्वद अंशातला आहे. तर आता हा हा जो कोन तयार होतो आपला पी आर क्यू हा नव्वद अंश आहे, कारण हा काटकोन आहे, खांब सरळ आहे. आणि ही हा जो दुसरा आता मोठ्या त्रिक खांबाची उंची म्हणजे ही जी ए सीची उंची आहे ती किती आहे, आठ मीटर आहे आणि त्याची सावली किती पडते म्हणजे ह्या बीपर्यंत, ए हे वरचं टोक आहे ह्या खांबाचं आणि सी हे खालचं टोक आहे, तर या वरच्या टोकापासून बीपर्यंत त्या खांबाची सावली जमिनीवर पडते खालच्या दिशेने आणि ह्या बीपासून सीपर्यंतचं अंतर हे त्यांनी आपल्याला एक्स दिलेलं आहे. तर हे अंतर आता आपल्याला शोधायचं आहे किती आहे सावलीची सावली किती मीटर लांबीची आहे ते. आणि हा जो कोन ए सी बी आहे तो किती आहे त्यांनी आपल्याला सांगितलेला नव्वद अंश, हा सुद्धा काटकोन आहे. हे बघा इथे हा काटकोन तयार होतो. आता बी सी बरोबर एक्स बरोबर किती ते काढू. आता दोन्ही खांबांच्या सावल्या एकाच वेळी पडतायत, हे बघा.
म्हणून कोन क्यू पी आर म्हणजे हा जो आहे क्यू पी आर हा काय आहे? एकरूप आहे कुणाला? कोन बी ए सीला. म्हणजे हा जो कोन आहे बी ए सी या कोणाला हा कोन कुठला एकरूप आहे आणि त्याचं कारण काय आहे, विधान काय आहे? एक. आता त्रिकोण पी क्यू आर म्हणजे हा जो त्रिकोण आहे बघा, हा पी क्यू आर हा काय आहे? हा त्रिकोण व त्रिकोण ए बी सी मध्ये, ह्या दोन त्रिकोणांमध्ये कोन पी आर क्यू एकरूप त्रिकोण ए सी बी. म्हणजे हे बघा, आता हा हा जो कोन आहे पी आर क्यू एकरूप कुणाला सांगितलं आहे त्यांनी? कोन ए सी बीला. का तर दोन्ही काटकोन, जसं मी आत्ता तुम्हाला मगाशी सांगितलं. म्हणून कोन क्यू पी आर एकरूप कोन बी ए सी, याचं कारण काय आहे? विधान एक वरून. म्हणून क्यू पी आर म्हणून त्रिकोण पी क्यू आर समरूप त्रिकोण ए बी सी, याचं कारण आहे समरूपतेची कोको कसोटी. म्हणून पी आर छेद ए सी बरोबर क्यू आर छेद बी सी, म्हणून याचं कारण येतं समरूप त्रिकोणांच्या संगत बाजू. आता यांच्या किमती लिहून घ्यायच्या आहेत आपल्याला, ज्या दिलेल्या आहेत उदाहरणामध्ये आकृतीत दाखवल्याप्रमाणे. म्हणून चार छेद आठ बरोबर सहा छेद एक्स, याचा तिरकस गुणाकार केल्यावरती चार एक्स बरोबर आठ गुणिले सहा, म्हणून एक्स बरोबर आठ गुणिले सहा छेद चार, म्हणून एक्स बरोबर अठ्ठेचाळीस छेद चार, म्हणून एक्स बरोबर बारा मीटर हे आपलं उत्तर आलेले. म्हणून आता ह्याचं उत्तर कसं लिहायचं? म्हणून मोठ्या खांबाची सावली बारा मीटर लांबीची असेल. हे झालं आपलं या प्रश्नाचं उत्तर.
आता आपण चौथा प्रश्न बघूयात. त्रिकोण ए बी सीमध्ये ए पी लंब बी सी, बी क्यू लंब A C, B dash P dash C, A dash Q dash C, तर सी त्रिकोण सी पी ए एकरूप त्रिकोण सी क्यू बी दाखवा. जर ए पी बरोबर सात, बी क्यू बरोबर आठ, बी सी बरोबर बारा तर ए सी काढा. आता हे बघा, या इथे आपल्याला त्यांनी एक त्रिकोण दिलेला आहे, त्रिकोण ए बी सी. या त्रिकोणात त्यांनी आपल्याला काय सांगितलेलं आहे की ही बा ही रेषा जी आहे ए पी ही लंब कुणावर आहे? बाजू बी सीवरती. आणि ही बा रेषा बी क्यू ही लंब कुणावरती आहे? बाजू ए सीवरती. आणि ह्या ए पीची त्यांनी लांबी किती दिली आहे? सात. आणि बी क्यूची लांबी दिली आहे आठ आणि बी सी बरोबर बारा सांगितलेलं आहे. तर या सर्व माहितीच्या आधारे आपल्याला आता त्यांनी काय काढायला सांगितलं आहे? ए सी काढायला सांगितलं आहे. चला तर मग बघूयात आता ह्या प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं. त्रिकोण सी पी ए व त्रिकोण सी क्यू बीमध्ये, त्रिकोण सी पी ए आणि त्रिकोण सी क्यू बीमध्ये कोन सी पी ए एकरूप कोन सी क्यू बी, त्याचं कारण त्यांनी दिलेलं आहे प्रत्येकी नव्वद अंश. इथे हा काटकोन दिसतोय. कोन सी सामायिक कोन सी, कारण ह्या दोनही त्रिकोणांमधला हा कोन सी काय आहे? तो सामायिक आहे. म्हणून इथे कसं लिहायचं? कोन सी सामायिक कोन सी, त्याचं कारण येतं सामायिक कोन. म्हणून त्रिकोण सी पी ए एकरूप त्रिकोण सी क्यू बी. याचं कारण आहे समरूपतेची कोको कसोटी. म्हणून ए पी छेद बी क्यू आणि ए सी छेद बी सी. याचं कारण येतं समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू. आता यांच्या किमती यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. ए पी बरोबर सात, बी क्यू बरो बी क्यूची किंमत आठ बरोबर ए सी छेद बारा. याचा तिरकस गुणाकार केल्यावरती ए सी बरोबर बारा गुणिले सात छेद आठ, म्हणून ए सी बरोबर सात गुणिले तीन छेद दोन, म्हणून ए सी बरोबर एकवीस छेद दोन आणि ए सी बरोबर दहा पॉईंट पाच. हे ह्या प्रश्नाचं उत्तर.
आता आपण प्रश्न क्रमांक पाचवा बघूयात. आकृतीत समलंब चौकोन पी क्यू आर एसमध्ये बाजू पी क्यू समांतर बाजू एस आर, ए आर बरोबर पाच A P, A A S बरोबर पाच ए क्यू, तर सिद्ध करा एस आर बरोबर पाच क्यू पी किंवा पी एस आर बरोबर पाच पी क्यू. तर ते आता इथे हे बघा, ही त्यांनी आपल्याला आता इथे बघा त्यांनी आपल्याला ही समलंब चौकोनाची आकृती दिलेली आहे. समलंब चौकोन पी क्यू आर आणि S, P Q R S. तर याच्यामध्ये त्यांनी काय सांगितले, ही बाजू पी क्यू जी आहे ती समांतर आहे बाजू एस आरला आणि ए आर जो आहे हा ए आर हा का हे किती आहे, हे पाच ए पी आहे आणि ए एस जो आहे तो काय आहे पाच ए क्यू आहे. तर त्यांनी आपल्याला सिद्ध करायला सांगितलं आहे एस आर बरोबर पाच पी क्यू असं त्यांनी सिद्ध करायला सांगितलं आहे. तर ह्या आकृतीत त्यांनी जी माहिती दिलेली आहे त्या माहितीच्या आधारे आता आपण हे सिद्ध करूया. चला तर मग उत्तर कसं लिहायचं बघू. हे बघा आता पाच ए आर बरोबर पाच ए पी, ए एस बरोबर पाच ए क्यू हे त्यांनी आपल्याला प्रश्नातच दिलेलं आहे. म्हणून ए आर छेद ए पी, हे बघा इथे आकृतीत बघा, हा ए आर छेद ए पी बरोबर पाच छेद एक, हे काय आहे विधान क्रमांक एक. त्याचप्रमाणे ए एस छेद ए क्यू, हा ए एस जे आहे त्याच्या ए एस छेद ए क्यू बरोबर पाच छेद एक, हे काय आहे विधान क्रमांक दोन. म्हणून ए आर छेद ए पी बरोबर ए एस छेद ए क्यू, याचं कारण येतं विधान एक व दोनवरून आणि विधान क्रमांक हे झालं तिसरं. आता त्रिकोण ए एस आर व त्रिकोण ए क्यू पीमध्ये, आता त्रिकोण बघा ए एस आर व त्रिकोण ए क्यू पीमध्ये ए आर छेद ए पी, ए एस छेद ए क्यू हे कशावरनं तर विधान क्रमांक तीनवरून. म्हणून कोन ए एस आर एकरूप कोन क्यू ए पी, याचं कारण येतं विरुद्ध कोन. हे बघा आता त्रिकोण कुठला त्यांनी सांगितला आहे एस ए आर आणि त्रिकोण क्यू ए पी, हे काय झाले एकमेकाचे विरुद्ध कोन आहेत.
त्यानंतर त्रिकोण ए एस आर व त्रिकोण ए क्यू पीमध्ये त्रिकोण ए एस आर व त्रिकोण ए क्यू पीमध्ये ए क्यू पी हे काय आहेत? समरूप. हे कुठल्या कसोटीनुसार एकरूप आहेत? तर ते त्याला कसोटी आहे समरूपतेची बाबा बाकोबा कसोटी. आता ए आर छेद ए पी हा काय झाला? ए आर छेद ए पी आणि एस आर छेद P Q Q P, S R छेद क्यू पी हे आपण लिहून घेतलं. हे बघा, ए आर छेद ए पी आणि एस आर छेद क्यू पी. मग आता ए आरची किंमत त्यांनी आपल्याला इथे दिलेली आहे बघा, ए आर छेद ए पीची किंमत पाच छेद एक, ही तसंच आपण इथे लिहून घ्यायची. ए ए आर छेद ए पी म्हणजे पाच छेद एक आणि एस आर छेद क्यू पी हा तसाच लिहून घ्यायचा. आता ह्यांचा तिरकस गुणाकार केल्यावरती बघा पाच क्यू पी बरोबर एस आर, आणि आता हे सरळ पुन्हा लिहून घेतल्यावरती उत्तर येतं एस आर बरोबर पाच क्यू पी. तर अशा पद्धतीने हा प्रश्न आपला सोडवून झालेला आहे.